हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ तिसरा तोडणी या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आहे तो म्हणजे मीराने वसंताला तमसो मा ज्योतिर्गमय चा सांगितलेला अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे तम म्हणजे अंधार, ज्योती म्हणजे प्रकाश, गमय म्हणजे जाणे, अंधारातून प्रकाशाकडे जाणे, अज्ञान हा अंधार होय, शिक्षण म्हणजे प्रकाश होय, अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाणे असा अर्थ मीराने वसंताला सांगितला. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. पाहूया याचं उत्तर. या ठिकाणी वसंताच्या मनात शिक्षणाची विलक्षण ओढ आहे, शाळा शिकायची नाही असे त्याचे वडील त्याला म्हणाले. त्या दिवशी तो उपाशीच झोपला. त्याला रस्त्यावर पडलेला कागद दिसला. कागदावर काहीतरी लिहिले होते, ते वाचण्याची त्याने धडपड केली. मीराकडून ते वाचून घेतले आणि त्याचा अर्थ समजून घेतला. वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ अशी होती. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, अगं पण दादानंच शिक्षण सोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार, या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे वसंत ऊस तोडणीवर काम करून पैसे मिळवत होता. त्याने असेच काम करून पैसे मिळवावेत असे त्याचे वडील शंकर यांना वाटायचं. वसंतनं शाळेत जाऊ नये असे त्यांनी बजावलं. वसंतचं शिक्षण वडिलांनी बंद केलं, म्हणून रस्त्यावर सापडलेला कागद आपल्याला वाचता येत नाही असे तो त्याची बहीण मीरा हिला दुःखाने म्हणाला. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्य या ठिकाणी पाठातून शोधून आपल्याला लिहायचे आहेत. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे वसंतचे शिक्षणाबद्दलचे किंवा बाबतचे जे काही प्रेम दर्शवणारी वाक्य आहेत मित्रांनो ती खालीलप्रमाणे आहेत. पहिलं म्हणजे दादा मले साळात कवा धाडणार, शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशी झोपला. त्यानंतर तारानं वसंतपाशी जाऊन त्याला गाडीत बसवलं. सरकेवर पडलेल्या कागदावर वसंताची नजर खिळली. तसा वसंताने कागद उचलून हातात धरला. तो मीराला म्हणाला, काही झालं तर मी शिकणारच. वडिलांनी त्याला शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला तेव्हा वसंतनं लगेच मित्रांना गाठलं.
आता म्या शाळेत येणार असं वसंता सगळ्यांना सांगत सुटला. पाठातील सर्व वाक्यातून वसंतचे शिक्षणाबद्दलचे किंवा बाबतचे जे काही प्रेम आहे मित्रांनो ते दिसून येते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खालील आकृती योग्य शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली ती म्हणजे बैलाचे खाद्य. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सरमट. त्यानंतर दुसरी आकृती आहे ती म्हणजे शंकूच्या आकाराची झोपडी. याचे जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सकार शाळा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले याचं सकारण किंवा कारण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे या कथेतील वसंत हे पात्र मला सर्वात जास्त आवडले आहे, कारण तो या कथेचा नायक आहे. सर्व कथा त्याच्या भोवती फिरते, त्याची शिक्षणाची तळमळ मनाला स्पर्श करून जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो परिस्थिती पुढे लाचार होत नाही, त्याच्या अंगी परिस्थितीला वाकवण्याची धमक आहे. तो मीराला म्हणतो, ताई काहीही झालं तरी मी शिकणारच. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे मित्रांनो ती म्हणजे मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी मीरा आणि वसंतने काय केले तर झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. त्यानंतर इतर बायका गाडीजवळ चुली पेटवल्या. त्यानंतर मित्रांनो दामू पाचुंदा सोडून गुडघ्यानं सरमड कडाकडा मोडून बैलासमोर सारलं. त्यानंतर मित्रांनो ताराने काय केले तर भाकरी थापून तव्यावर पिठलं टाकलं. पहा मित्रांनो या ठिकाणी तोडणी या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.